मुंबई हे संधीचं सोनं करणारं शहर मानलं जातं, पण मुंबईचा हाच झगमगाट लोकांना कधी कधी फसवणुकीच्या जाळ्यातही ओढतो. नुकतेच दामदुप्पट परताव्याच्या आमिषाला बळी पडून मुंबईकरांनी कोट्यवधी रुपयांचा फटका सहन केलाय. आज आपण एक अत्यंत गाजत असलेला आणि धक्कादायक विषय घेऊन आलो आहोत, मुंबईतील torres कंपनी घोटाळा. या प्रकरणानं अनेकांच्या आयुष्यावर परिणाम केला आहे आणि लोकांच्या विश्वासाला मोठा धक्का दिलाय. चला या घोटाळ्याचा सविस्तर मागोवा घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. torres कंपनी, ज्याचे मुख्यालय मुंबईतील दादर इथं जे के सावंत मार्गावरील torres वास्तू सेंटर इमारतीत आहे. ही company platinum हर्न प्रायव्हेट लिमिटेड या नावानं दोन हजार तेवीस मध्ये नोंदणीकृत झाली आणि दोन हजार चोवीस मध्ये दादरमध्ये मोठं आउटलेट उघडलं. torres कंपनी ही एक खासगी संस्था आहे. या कंपनीने लोकांना उच्च परताव्याचे आश्वासन देऊन गुंतवणुकीसाठी आकर्षित केलं. कंपनीनं असं सांगितलं की तुमची गुंतवणूक दुप्पट होईल आणि तुम्हाला अल्पावधीतच मोठा नफा मिळेल. कमी कालावधीत नफा मिळवण्याच्या लालसेनं अनेकांनी आपल्या आयुष्यभराची कमाई या कंपनीत गुंतवली. सुरुवातीला काही गुंतवणूकदारांना परतावा मिळाल्यानं कंपनीवरील विश्वास वाढला. मात्र काही महिन्यानंतर कंपनीनं अचानकपणे पैसे परत देणं थांबवलं आणि लोकांचे कोट्यावधी रुपये अडकले. मुंबईतील मध्यमवर्गीयांपासून उच्चभ्रू लोकांपर्यंत अनेकांनी यात आपले पैसे गुंतवले. मात्र सत्य वेगळंच होतं. torres कंपनीनं सुरुवातीला काही गुंतवणूकदारांना चांगले परतावे दिले, त्यामुळे लोकांचा विश्वास जास्तच दृढ झाला. पण हा फक्त एक फसवा खेळ होता. लवकरच कंपनीनं मोठ्या गुंतवणुकीवर हात मारायला सुरुवात केली. यात ज्या लोकांनी कोट्यावधी रुपये गुंतवले ते अचानक संकटात सापडले. विशेष म्हणजे एका भाजी विक्रेत्यानेही आपल्या कष्टानं कमावलेल्या चार कोटी रुपयांची गुंतवणूक या कंपनीत केली होती. मात्र त्यालाही काहीच परतावा मिळाला नाही. त्यांना उच्च शिक्षणासाठी मुलांची स्वप्न साकार करायची होती, मात्र त्यांची सगळी स्वप्न धुळीस मिळाली. हा प्रकार उघडकीस आल्यावर अनेक गुंतवणूकदार धास्तावले. torres कंपनीने फसवणूक करत आपल्या फायद्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसे गोळा केले होते. या प्रकरणाची तक्रार पोलिसांकडे करण्यात आली आणि चौकशी सुरू झाली. प्राथमिक तपासात हे समोर आलं की कंपनीनं कोणत्याही अधिकृत मान्यतेशिवाय व्यवसाय केला. लोकांचे पैसे परत देण्याचं कोणतंही नियोजन केलं नव्हतं. कंपनीचे व्यवस्थापक आणि काही कर्मचारी यामध्ये थेट सामील असल्याचं निष्पन्न झालं. यातील मुख्य मुद्दा असा आहे की सामान्य नागरिकांचा विश्वास कसा डावलला गेला. आजही अनेक लोक गुंतवणुकीसाठी कंपन्यांवर अवलंबून असतात, पण अशा प्रकारच्या फसवणुकीमुळे त्यांच्या कष्टाचा पैसा वाया जातो. पोलिसांनी कंपनीचे संचालक सर्वेश अशोक सुर्वे आणि इतर चार जणांविरुद्ध तेरा कोटी रुपयांच्या अपहाराचा गुन्हा दाखल केला आहे.
तसेच शिवाजी पार्क येथील पोलिसांनी या प्रकरणी फसवणूक आणि अपराधिक कट रचल्याचे आरोप ठेवलेत. सध्या कंपनीच्या कार्यालयावर टाळे लागलं असून संचालक आणि संबंधित व्यक्ती फरार आहेत. या प्रकरणातील काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेकडे प्रकरण वर्ग करण्यात येणार आहे. या घोटाळ्यामुळे हजारो गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपये अडकले, ज्यामुळे मोठा आर्थिक फटका बसलाय. संचालक आणि इतर आरोपी सध्या फरार आहेत, मात्र त्यांच्या राहत्या भागावर पोलिसांची नजर आहे. पोलिसांनी सांगितलं की कंपनीनं कोणत्याही गुंतवणूकदारांना पैसे परत देण्याचे ठोस नियोजन केलं नव्हतं आणि हा सर्व प्रकार योजनाबद्ध फसवणुकीचा भाग होता. मुंबईकर दाम दुप्पट परताव्याच्या लालसेला बळी पडून पुन्हा एकदा फसले. या घटनांमुळे लोकांनी जागरूक होऊन भविष्यात सजग राहण्याची गरज आहे. आता आपण यामधील काही महत्त्वाचे धडे घेऊया. गुंतवणूक करताना काय काळजी घ्यावी? तर पहिल्यांदा कंपनीची पार्श्वभूमी तपासा. कोणतेही मोठे परताव्याचे आश्वासन मिळाल्यास त्यामागील सत्य पडताळा. अधिकृत मान्यता आणि नियमांची खात्री करा. शक्यतो आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. Torres कंपनी घोटाळ्यामुळे अनेकांना मोठा फटका बसला, पण भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी आपण जागरूक राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुढील भागात अशाच एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू. तोपर्यंत सुरक्षित राहा, सतर्क राहा. धन्यवाद.